महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने दिव्यांग प्रवाशांच्या सन्मानपूर्वक आणि सोयीस्कर प्रवासासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 5 डिसेंबर 2024 रोजी राज्यभर लागू झालेल्या नवीन अध्यादेशानुसार ST बसमधील दरवाजाजवळील चार आसने क्रमांक 3, 4, 5, 6 दिव्यांग प्रवाशांसाठी कायमस्वरूपी राखीव ठेवण्यात आली आहेत. या जागांवर सामान्य प्रवासी बसले असल्यास त्यांनी ती आसने तत्काळ रिक्त करणे बंधनकारक आहे. जर कोणत्याही प्रवाशाने हा नियम मोडला तर त्याच्यावर प्रति आसन 5,000 रुपयांचा दंड आकारण्यात येईल. दंड भरण्यास नकार दिल्यास संबंधित प्रवाशाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल आणि त्याला तुरुंगात पाठवले जाईल. तुरुंगात कामाच्या मजुरीतून दंडाची रक्कम वसूल होईपर्यंत त्याची सुटका होणार नाही. वाहक आणि चालक यांना याबाबत प्रशासनाकडून स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. वाहकांनी दिव्यांग प्रवाशांना त्यांच्या आरक्षित आसनांवर बसण्यास प्राधान्य द्यावे. तसेच गरज भासल्यास पोलिसांची मदत घेण्याचे किंवा परिस्थिती गंभीर झाल्यास गाडी थेट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्याचे अधिकारही त्यांना देण्यात आले आहेत. ST महामंडळाने प्रवाशांमध्ये या नव्या नियमानुसार जनजागरूकता वाढवण्यासाठी विशेष जनजागृती मोहिमेची घोषणा केली आहे. दिव्यांग प्रवाशांची काळजी घेणे व त्यांच्या हक्कांचे रक्षण करणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचे महामंडळाने स्पष्ट केले आहे. मात्र हे सर्व नियम आणि तरतुदी कितीही योग्य असल्या तरी वास्तवात ST महामंडळाच्या बससेवेची अवस्था अत्यंत दयनीय आहे. आज घडीला केवळ दिव्यांगच नव्हे तर वृद्ध आणि सामान्य प्रवासी देखील STने प्रवास करण्यास टाळाटाळ करतात. गाड्यांची दुरावस्था, असुविधा, वेळापत्रकातील अनियमितता आणि वारंवार बिघाड यामुळे प्रवाशांचा विश्वास उडाला आहे. अशा परिस्थितीत या नव्या नियमांचा खरोखरच किती फायदा होईल याबाबत प्रश्नचिन्ह उभे राहते. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.